हा का काय चलो कुर्ल्या बिर्ल्या आंबे यांनी विकत घेतले, जाम आहेत ते बघा, छोटे मोठे करून. आहे तर नाश्ता. श्रियाल ओ खाया, काकाला पण, काकाला द्यायचं. ते खराब होते ना खाली बघा पहिले.
ताजे असतील ते घे हा.
पिशवी आणली का तू? हा
कोण पिशवी आणेल?
हा मी आणते की इकडे इथे घे सचिन.
इथे बघा झाडाला किती आल्या,
एक एक उचल सचिन.
खूप आल्या तो झाडाला.
मग ते विकतात, गोणी गोणी विकतात अण्णा.
हा का
ठीक आहे.
काय?
झाडाचा जाम जांभूल.
तर तुम्ही बघितलीच खूप सारी झाडं आणि ही तोंडलीची वेल आहे, मंडप घातले त्याचं. त्याचबरोबर इथे चिक्कूची, जामची, नारळाची, सुपारीची भरपूर सारी झाडं. आणि ही कोणाची येते, ह्यांच्या काकींचे मामा आहेत जे झाडांना पाणी घालतात, त्यांची बाग आहे ही. आणि सुंदर अशी, मेन म्हणजे त्यांना आवड आहे, या वयामध्ये सुद्धा ते त्यांच्या बागेत स्वतः पाणी वगैरे घालतात, स्वतः लक्ष देतात. तर यांच्या काकीने सांगितलं त्यांचं शूट कर, ॲक्च्युली मी करणार नव्हती. आणि ते सुद्धा त्यांचा स्वभावसुद्धा खूप छान आहे, मस्करी सतत करत असतात. आणि आम्ही गेलो ना शेतात का आम्हाला काही ना काही देतात सुद्धा. तर सर्वात यंगेस्ट शेतकरी. त्यानंतर त्यांच्या बहिणीकडे आलो आम्ही इथे.
मावशी काही नको. हे मावशीने घालत
हा माहीत आहे, पोळा घेऊ खा ना, गोड बनवले, पाणी दे त्याला प्यायला.
म्हणजे मम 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 मम.
तर हे घर आहे ना ते मामा, त्यांची बहीण म्हणजेच यांच्या काकीची मावशी त्यांचं आहे आणि खूप सुंदर आहे. असं जुनं घर बघायला ना छान वाटतं. आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा जुनं त्यांचं घर आहे, तिकडे यावेळी मी गेली नव्हती, पण खूप छान वाटतं, मला तर फार आवडतं. टिपिकल उरणचं घर आहे, बाहेरनं दाखवायला पाहिजे मस्त, काल दाखवलं आहे वाटतं.
तू बसू नको पसारा पसारा सगळीकडे आहे.
तर सगळ्यांकडे आज फिरून आलो, अजून दोन तीन ठिकाणी गेलेलो पण मी शूट नाही केलं तिथे. आणि त्यानंतर जेवलो वगैरे, इथे वर आलेली मी. आणि हे इथे बेडवर झोपलेले आणि बहिणीचा मुलगा पण झोपलेला, त्याला थोडं बरं वाटत नव्हतं. आणि मी माझी पॅकिंग करून घेतलेली, निघायची तयारी, आणि विचार करत होती काय करू काय नको करू. जायचं तर होतं घरी, पण असतं ना कंटाळा पण आलेला, पण निघालो फायनली आम्ही. आणि पावणे चार वाजता दरम्यान म्हणजे चारच्या दरम्यान आम्ही निघालो. श्रियाल निघाला, श्रावणी राहणार होती त्यामुळे ती रिलॅक्स होती मस्तपैकी श्रियालला घेऊन.
सोनू, ओय सोनू. श्रियाला झोपेतनंच उठवून घेतलेला, त्यामुळे त्याची झोप उडाली नव्हती, पण बाहेर चाललो याचा आनंद होता. हा आहे उरण स्टेशन. उरणला येताना तुम्ही तुमच्या स्टेशनला चौकशी करू शकता, कसं येऊ शकता. वन डे पिकनिक करायला येऊ शकता, समुद्रावर मजा छान असं. त्यानंतर ना येताना नेहमी आम्ही ह्या मठाकडे बघते मी, समर्थांचं मठ आहे, कधीतरी जाईल हा मनात असतं, पण आम्ही नाही जात, पण कधीतरी जाईल नक्की. त्यानंतर हे आहे मोरवे गाव आहे बसस्टँड. तिथनं आम्ही ना येताना खेकडे घेतले. यायला आम्हाला खूप उशीर झाला, थोडा ट्राफिक मिळालं. तर हे सगळे खेकडे आहेत ना, हे पाचशे रुपयामध्ये घेतले. अगोदर दोन पाट्या घेतल्या, त्याच्यामध्ये नऊ नऊ खेकडे होते. त्यानंतर आणखी दोन छोट्या पाट्या घेतल्या, म्हणजे भरपूर सारे खेकडे झाले. साधारण बत्तीस खेकडे मिळाले आम्हाला पाचशे रुपयामध्ये. त्यानंतर ह्याने आंबे घेतलेले उरणवरनंच हापूसचे. त्यानंतर हे आहे जाम आहेत, त्यांच्या मामाने आम्हाला दिलेले, त्याचबरोबर चिक्कू होते थोडे, आणि यांच्या काकांनी आहे ते नारळ दिलेले. तर असं काही आहे आणलेलं. तर हे खेकडे ना माझ्या बाबांनी घ्यायला सांगितलेलं, तर त्याने अगोदरच सांगितले कुठे खेकडे दिसले तर बघा येताना, कारण का उरण साईडला भरपूर असतात, वाशीपर्यंत मिळतात आपल्याला, आणि तुम्हाला दाखवलं त्या ठिकाणी मिळतात. इथे वरणीत मी का भरले, कारण का ते घेऊन जायचे होते म्हणून. तर खूप दमलो आलो आम्ही, येऊन पोचलो साधारण साडेसात वाजता आणि खूप दमलो.
तुझ्या मंदिरात गेलेलो आपण काल,
आठ वाजले. सगळं क्लिनिंग केलं पहिले, पहिले सगळं साफसफाई केली.
तू नव्हता आला ना?
त्यानंतर एक कुरिअरसुद्धा आले, म्हणजे एक वस्तू मी मागवलेली तीसुद्धा आले.
हो काय? हा
ती खाली हरवाले आमचं त्याच्याकडे ठेवायला सांगितले. जस्ट म्हणजे अर्धा तास पण नव्हता आम्हाला पोचायला, तर ते आलेले, मग मग थांबवू शकत नव्हतं, मग त्यांच्याकडे ठेवायला सांगितलं.
पडला खाली पडला.
आणि काय आले कुरिअरमध्ये हे मी आता नाही दाखवू शकत, कारण का देवाचं सामान मागवलेलं.
तुला काय तू
तर मी तुम्हाला दाखवेल ते नंतर कधी ब्लॉगमध्ये.
मग खाली बस, खाली बस. गाडी तिथे, गाडी तिकडे, गाडी तिकडे.
महत्त्वाची गोष्ट मागवली श्रियाल, तर महत्त्वाची गोष्ट मागवलेली. आणि श्रियालची मस्ती चालली आहे, मस्ती म्हणजे तो रडतोय आल्यापासून. तर क्लिनिंग वगैरे केली, आवरलं आणि थकली आहे थोडीशी. तर आता काहीतरी आम्हाला जेवायला बनवते आणि हा ब्लॉग इथे एंड करते.
अरे पडलं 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 पडलं.
तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे श्रियाल, हा बघा हा रडतोय बघा, हा बघा रडतोय. बॅगा काढायच्या आहेत, कपडे मशीनला धुवायला टाकायचे. तर जरूर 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 लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय बाय कर लवकर, बाय कर, बाय कर लवकर. हे बाय बा. बाय.